नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे काही महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी येत आहेत. काही महानगरपालिकेची आकृतीबंध तयार करण्याचं काम चालू आहे, काही महानगरपालिकेची आकृतीबंध मान्यतेच्या प्रतीक्षेत आहेत आणि काही महानगरपालिकेचे आकृतीबंध वित्त विभागाने मान्यता दिल्यानंतर जाहिराती सुद्धा प्रोसेसमध्ये आहेत. अशी परिस्थिती असताना मागील काही दिवसापूर्वी नागपूर असेल, मीरा भाईंदर असेल, कल्याण डोंबिवली असेल अशा महानगरपालिकेच्या जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध झाल्या आणि त्याचे आता परीक्षेची वेळ जवळ येऊन ठेपलेली आहे. आणि याच महानगरपालिकेने, नागपूर महानगरपालिकेने परीक्षेचे वेळापत्रक जाहीर केलं. त्याचप्रमाणे आज आपण या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेचं परीक्षेचं जे काही वेळापत्रक आलेलं आहे त्याच्याबद्दल एक सविस्तर डेट तुम्हाला त्या ठिकाणी मी सांगणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, आपल्या विद्यार्थी मित्रांना पाठवा ज्या विद्यार्थ्यांनी या मीरा भाईंदर महानगरपालिकेचा अर्ज भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण एक सरळ सेवा, सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 या नावाने एक बॅच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांना एकदम कमी अल्पदरामध्ये ही एक 999 रुपयामध्ये ही बॅच आपण उपलब्ध करून देत आहोत. ही बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना देऊ केलेला आहे. या बॅचचं जे काय वैशिष्ट्य आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, TCS पॅटर्ननुसार, स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार ही शिकवणी आहे. PDF मध्ये ऑनलाईन नोट्स भेटतील आणि अनलिमिटेड वॉच टाइम त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेला आहे. त्यानंतर 100+ टेस्ट आहे. ही बॅच घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपण इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 नावानं ही बॅच या ठिकाणी तुम्हाला आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या विद्यार्थी मित्रांनो आणि आपल्या अभ्यासाला योग्य डायरेक्शन मिळण्यासाठी या बॅचचा आपल्याला 100% उपयोग होईल. बघा, आपण मूळ मुद्द्याकडे बघूया की जे काय मीरा भाईंदर महानगरपालिकेचं परीक्षेचं वेळापत्रक या ठिकाणी परीक्षेची डेट दिलेली आहे. ती डेट या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिका सरळ सेवा 2025 सूचनापत्रक 19 सप्टेंबर 2025 रोजी त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड करण्यात आलेला आहे. खूप उशिरा अपलोड झालेला असल्या कारणानं आज आपण 20 तारखेला हे या ठिकाणी घेत आहोत. आता याच्यामध्ये बघा, मीरा भाईंदर महानगरपालिकेची सरळ सेवा भरतीची ऑनलाईन प्रोसेस या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी असतील आणि त्याच्याबद्दल मी मागील जी काही जाहिरात आली त्यावेळेस सर्व सविस्तर या गोष्टी सांगितलेल्या आहेच. परंतु 22 ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात झालं. 12 सप्टेंबर रोजी पर्यंत ते फॉर्म भरून झालेले आहेत. आज विद्यार्थी मित्रांनो हे सर्व होत असताना लगेच त्यांनी परीक्षेचं नियोजन या ठिकाणी तातडीने केलेलं आहे. बघा, आणि सदर भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा 9 ऑक्टोबर 2025 व 10 ऑक्टोबर 2025. आता 9 ऑक्टोबर लक्षात तारीख असू द्या, 9 ऑक्टोबर 9 ऑक्टोबर आणि 10 ऑक्टोबर, 10 ऑक्टोबर, 10 ऑक्टोबर या दोन दिवशी तुमची मीरा भाईंदर महानगरपालिकेची जी काय परीक्षा आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या तारखा लक्षात असू द्या, 9 ऑक्टोबर आणि 10 ऑक्टोबर या कालावधीत परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. ते ऑनलाईन परीक्षेचं वेळापत्रक असेल बघा, त्यानंतर परीक्षा केंद्र असेल आणि प्रवेशपत्र असेल, हे सर्व इत्यादीबाबत सविस्तर माहिती मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता जे काय संकेतस्थळ आहे ते तुम्हाला सांगतो बघा, mbmc.government.in या संकेतस्थळावरती तुम्हाला या ठिकाणी हे सर्व उपलब्ध होणार आहे. बघा, 10 दिवस अगोदर किंवा 6 दिवस अगोदर परीक्षेच्या, म्हणजेच 9 ऑक्टोबरच्या 6 दिवस अगोदर, म्हणजे 1 किंवा 2 ऑक्टोबरला तुम्हाला प्रवेशपत्र या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवरती उपलब्ध होतील. प्रथम दर्शनी प्रवेशपत्र तुमचं लॉग इन पासवर्ड ID टाकून त्या ठिकाणी ओपन करायचं आहे आणि जे काय त्या ठिकाणी तुमचं परीक्षा केंद्र या ठिकाणी दिलेलं असेल ते परीक्षा केंद्र तुम्ही बघायचं आहे. आपल्यापासून किती अंतर आहे, सध्या पावसाची परिस्थिती आहे, जरा वातावरण वेगळं आहे, त्यामुळं तुम्हाला जाण्यासाठी किती वेळ लागतो त्याबद्दल सगळी माहिती त्या ठिकाणी तुम्ही अगोदरच काढून घ्या. आणि परीक्षेला जात असताना तुम्ही तुमचं ओळखपत्र, त्याच्यामध्ये कोणतंही एक ओळखपत्र असेल बघा, आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल किंवा तुमचं लायसन असेल, यापैकी कोणतंही एक ओळखपत्र त्या ठिकाणी चालतंय. एक ओळखपत्र आणि परीक्षा म्हणजे हॉल तिकीटची एक झेरॉक्स त्या ठिकाणी तुम्हाला सोबत घेऊन जाणं अनिवार्य आहे. सोबत जात असताना कोणताही दूरसंचार म्हणजे असं एखादं माध्यम, संपर्काचं माध्यम असेल ते कोणतंही इलेक्ट्रॉनिक साधन तुम्हाला घेऊन जायला अलाउड नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही गेल्यावरती बघत असता तुमचं पाकिट काढून घेतलं जातं, सोबत कोणतीही गोष्ट घेऊन जायला अलाउड नाही किंवा तुमचा बेल्ट सुद्धा, कमरेचा बेल्ट सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला अलाउड केलेला नाही. साधं सिंपल जाणं, परीक्षा देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट आपण घ्यावायची काळजी, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची काळजी सांगतो, बाकी तुम्हाला सगळे माहीत असतील, पण नजर चुकीनं तुमच्या चारही बाजूचा, पुढचा, मागचा, उजवा, डावा साईडचा जो काही विद्यार्थी आहे परीक्षेला आलेला, तो कोणता गैरमार्गाने त्या ठिकाणी गैरप्रकार करत आहे का नाही तेही थोडं थोडं बारकाईने लक्ष असू द्या, जेणेकरून आपण केलेल्या अभ्यासावरती पाणी फिरू नये, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. अशा विद्यार्थ्यांना आपण आपल्यापासून बाजूला करणं किंवा निदर्शनास आणू देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्यावरती कोणतीही आपत येऊ नये ही तुम्ही काळजी घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. ह्या 2 तारखा लक्षात असू द्या. तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुमची सर्व माहिती, तुम्हाला तुमची कोणती शिफ्ट असेल, त्यानंतर तुम्हाला तिथे परीक्षा केंद्रावरती जाण्याची वेळ असेल त्या वेळेतच तुम्ही त्या परीक्षा केंद्रावरती हजर होणं खूप गरजेचं आहे. अलीकडे त्या समस्या खूप उद्भवत आहेत. तुम्ही 5 मिनिटं जरी लेट गेलात तरी तुम्हाला त्या ठिकाणी आतमध्ये घेतलं जात नाही. त्यामुळं तुम्ही केलेल्या अभ्यासावरती, केलेल्या प्रयत्नावरती त्या ठिकाणी तुमचं पाणी फिरू शकतं. त्याकरता ही जबाबदारी ही सर्वस्वी विद्यार्थ्याची असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेत त्या ठिकाणी हजर व्हा आणि परीक्षा द्या. तुम्हाला यश मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये, अपडेटमध्ये. तुर्तास.